भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे. केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं congrss पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे. केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन congrss पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतंय. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडे नेत आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं congrss पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे, जेणेकरून या आंदोलनाचं दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.